देशातील महागाईचा सर्वसामान्यांना फटका बसू नये म्हणून सरकार विविध धोरणं राबवत आहे. पण सरकारच्या असंवेदनशील धोरणामुळे शेतकरी राजा फक्त नावापुरता राजा राहिलाय. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. कांद्याच्या दरात दिवसेंदिवस घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कांदा जगवण्यासाठी जो काही खर्च आला आहे ते देखील निघणं आता कठीण झालं आहे. त्यामुळे कांदा घरातच सडतो की काय अशी अवस्था झाली आहे. कांदा उत्पादक भागात सत्ताधारी पक्षांच्या उमेदवारांना होणारा विरोध पाहता कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचाही फायदा शेतकऱ्यांना झाला नाही. नाफेड आणि NCCF कांदा खरेदी सुरू करणार अशी घोषणा करण्यात आली. त्याचाही अजून मुहूर्त लागला नाही. या सर्वात प्रश्न हा आहे की कांद्यावरील निर्यात बंदी उठवून देखील दर का वाढले नाही? कांदा खरेदी कधी सुरू होणार? या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तरी कांदा दर सुधारतील का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा. कांदा पिकासंदर्भात रोज आम्ही प्रत्येक अपडेट्स या तुम्हाला देत असतो. तुमचा देखील चांगला प्रतिसाद ॲग्रिकोलाला मिळत आहे. पण अजूनही असे काही व्ह्युअर्स आहे ज्यांचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं आहे, तर त्यांनी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सुरुवातीला पाहूयात कांद्याचा bajarbhav. सध्या बाजार समितीमध्ये कांद्याला दर हा 100 रुपये प्रति क्विंटल पासून मिळत आहे. म्हणजे किलोने सांगायचं झालं तर राज्यातील बहुतेक बाजारांमध्ये कांद्याच्या कमीत कमी भाव अजूनही 1 ते 2 रुपये प्रति किलो असं मिळत आहे. बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी जरी भाव 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान मिळत आहे. एकंदरीत कांद्याला सध्या बाजारात कवडी मोल भाव मिळत आहे. केंद्र सरकारने गेल्या 5 महिन्यांपूर्वी 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी 31 मार्च पर्यंत असेल असं देखील सरकारने सांगितलं होतं. मात्र निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारने कांद्याच्या दराचा सर्वसामान्यांना फटका बसू नये म्हणून मार्चमध्ये ही बंदी उठवली नाही. अखेर शेतकऱ्यांचा रोष पाहता केंद्र सरकारने 12 दिवसांपूर्वी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला. 3 मे रोजी सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी हटवली. जवळपास तब्बल 5 महिन्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला खरा, पण मात्र सरकारने यासोबत काही अटी शर्ती देखील घातल्या. निर्यातीसाठी प्रति टन $550 किमान निर्यात मूल्य आकारले आहे, तर 40% निर्यात शुल्क आहे. पण ह्या निर्यात बंदीचा कांदा दरावर मात्र काही फारसा परिणाम झाला नाही. दर वाढले पण फक्त एक दिवसांसाठी. ज्या दिवशी सरकारने हा निर्णय घेतला त्याच दिवशी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात 500 ते 800 रुपयांची वाढ झाली होती. पण त्यानंतर पुन्हा दर हे घसरल्याचं पाहायला मिळालं. कांद्यावरील निर्यात बंदी उठवून देखील दर का वाढत नाही असा प्रश्न सर्वांनाच पडत असेल, तर याचं उत्तर आहे सरकारचं असंवेदनशील धोरण. कारण सरकारने जरी हा निर्णय घेतला असला तरी या निर्णयाने कांदा निर्यात होण्याची शक्यता कमीच आहे. कारण निर्यात शुल्क लागू केल्याचा फटका हा शेतकऱ्यांना बसत आहे. कांद्याची निर्यात करणं अवघड होत आहे, त्यामुळे निर्यात बंदी हटवूनही कांद्याची निर्यात होताना दिसत नाहीये. इतका महाग कांदा घेणे कोणाला परवडणार? निर्यातच झाली नाही तर कांद्याच्या दरात कशी वाढ होणार? म्हणजेच सरकारने हा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला, हा फक्त बोभाटा झाला. प्रत्यक्ष शेतकऱ्यांना याचा फारसा काही फायदा झाला नाही. त्यात दुसरीकडे नाफेड आणि NCCF च्या माध्यमातून कांदा हा खरेदी केला जाणार होता, तो देखील अजून झालेला नाहीये. 3 मे रोजी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर NCCF आणि नाफेड मार्फत 5 लाख टन कांदा खरेदी करणार असल्याची माहिती NCCF चे अध्यक्ष विशाल सिंग यांनी पिंपळगाव बसवंत येथे पत्रकार परिषदेत दिली होती. खरेदीचे लक्ष्य 5 लाख मेट्रिक टन आहे. त्यात NCCF साठी 2.5, नाफेड साठी 2.5 मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे. ही खरेदी 50 खरेदी केंद्रावर सुरू होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 72 तासांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील. जूनपर्यंत नाशिक, पुणे, गुजरात, हरियाणा येथूनही 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यात येणार असल्याचेही सांगितले. पण यासही अजूनही मुहूर्त लागला नाही. शासनाच्या या जीवघेण्या निर्णयाने उत्पादक शेतकरी फार संकटात आले. आधीच शेतकऱ्यांच्या मागच्या अडचणी काही संपायचं नाव घेत नाहीये. मागील वर्षीपासून राज्यात पुरेसा पाऊस न झाल्याने दुष्काळजन्य परिस्थिती झाली आहे. या परिस्थितीवर मात करून शेतकऱ्यांनी कसं तरी कांदा लागवड केली. त्यात गारपिटीचा फटका हा कांदा उत्पादकांना बसला होता. कांदा लागवडीला काढणीला शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खर्च आला आणि अशा परिस्थितीत जगवलेल्या कांद्याला लावला तितका खर्च देखील आता निघत नाहीये. त्यामुळे कांदा साठवून भाव वाढण्याच्या आशेत कांदा सडून फेकण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. सरकारने जरा तरी शेतकऱ्यांचा विचार करावा असं देखील आता शेतकरी म्हणत आहे. त्यात एकीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे चांगले दर पाहता व्यापाऱ्यांनी जास्त दर देऊन कांदा खरेदी केला व निर्यातीसाठी बंदरावर पाठवला आहे. मात्र कांदा निर्यात शुल्क 40% नसून 50% आहे असं बंदरावरील सरकारी अधिकारी सांगत आहे. त्यात निर्यात शुल्क बाबतीत देखील अजूनही गोंधळच आहे. निर्यात शुल्क 40 ऐवजी 50% आकारल्यास कांदा निर्यातीसाठी 70 रुपये मोजावे लागणार. या दरात कांदा निर्यात होणे शक्यच नाहीये. त्यामुळे कंटेनरमध्ये भरलेला कांदा देखील सडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कांदा उत्पादकांची मते मिळवण्यासाठी निर्यात खुली केल्याचा सरकारने हा एक प्रकारे देखावाच केलाय. मात्र कांद्याचे दर वाढू नयेत म्हणून निर्यात शुल्काचा देखील निर्णय अजूनही व्यवस्थित घेतलेला नाहीये. मग या सगळ्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या महिन्याच्या शेवटी तरी कांद्याचे भाव कसे राहतील? तर बाजार अभ्यासकांच्या मते कांद्याचे भाव फारसे वाढणार नाहीये आणि भाव वाढले तरी ते मर्यादितच राहणार आहे. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनो, तुम्ही स्थानिक बाजारातील कांदा भावावरून कांदा विकण्यास हरकत नाहीये. तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याचे प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. इतरही पिकांचे बाजार स्थितीचे अपडेट देत असतो, तर चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.